तुमचं गाव नाव काय?
त्याच्यामुळे माझं नाव दामोदर मनोहर पगारे, सेनपूर, सेनपूर, साक्री तालुका, धुळे जिल्हा.
गाव आणि तालुका. आज जिल्ह्याच्या जिल्हे ज्यावेळेस इथं येतात, अनुभवला येतात. आज तर यांचं वय अडुसष्ट आहे, अठ्ठावीस वर्ष यांनी अनुभवानी शेती केलेली आहे.
आज
म्हणजे वयाच्या चाळीसव्या वर्षापासून हे शेती करतायत.
हो
आणि आज आपण एक उदासीनतेच्या भावनेकडे होता त्या डाळिंब मार्केटबद्दल, किंवा
हो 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 डाळिंब नाही, मध्यंतरी मी डाळिंब पीक बंद केलं होतं. आता पुन्हा दहा बारा एकर लावलेला आहे पूर्ण. आता पहिले सहा सात एकर आहे, आता पण लावलेला आहे आणि आणलाय आज. आज तिसरी वेळ आहे मार्केटमध्ये येण्याची. मी तिन्ही वेळा पाहिलं पूर्ण माल. आता जवळजवळ तीनशे चारशे कॅरेट आणले गेले इथे. सगळ्या याच्यात एकदम मला पारदर्शकता दिसते. हे हे मेन आहे. शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करणं हे अधिक महत्वाचं असतं आणि या मार्केटचा विश्वास शेतकऱ्याचा बसणं हे फार मोलाची गोष्ट असते.
एक शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्याचे दुःख जाणू शकतो.
त्या जाणू शकतो, बरोबर.
जर आज माझ्या माझ्या शेतामध्ये मला किती कष्ट करावं लागतं हे मी जेव्हा स्वतः अनुभवतो तेव्हाच मला दुसऱ्याची दुःख दिसतात.
हा हा असं कारण हा कसं आहे,
मी शेती आजही शेती स्वतः करतोय.
ती जाणीव त्यांना आहे.
जाणीव आहे शेतीची, म्हणजे पिकवलेल्या मालाचं आपलं कुठेतरी चीज होतंय हे इथं येऊन समजलं आपल्याला.
हा, जाणीव आहे त्यांना.
आपण जे कष्ट करून पिकवतो त्याचं हे शंभर टक्के चीज झालं, हे फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळे एकदम बेस्ट आणि चांगलं मार्केट आहे.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही अचानक आज बोलता बोलता आमच्या मुलाखतीमध्ये एंट्री घेतली आणि एकदम आतल्या भावना, म्हणजे अठ्ठावीस वर्षाच्या भावना तुम्ही बोलून दाखवल्या.
नाही, एकदम खूप खूप एकदम बोलून म्हणजे विषयच नाही. अनेक मार्केट पाहिले, सगळं पाहिले, इथं कुठलाही त्रास नाही, काही नाही. आम्हाला इथून एकशे तीस किलोमीटर यायला एकदम सोपं आहे, जवळ आहे आम्हाला मार्केट. हे मार्केट आम्हाला एकशे तीस किलोमीटर आहे माझ्या गावापासून इथून एकशे तीस, एकशे तीस मधनं इथून सी बेस बाकी मायनस करा, म्हणजे एवढेच
आपल्या जवळचं मार्केट आहे, पण मार्केट लांब वाटत होती कारण ती पाय रेटत नव्हता त्या मार्केटकडे.
लांब होतं, रेटत नव्हती.
आणि आता
आणि विशिष्ट म्हणजे रस्त्याला लागून आहे, मध्ये कुठे घुसायचं कामच नाही, ट्रॅफिक नाही, काहीच नाही, एकदम फास्ट रस्ता आहे, काहीच टेन्शन नाही.
ट्रॅफिक नाही. असो, बऱ्यापैकी आज तुम्ही स्वतःहून मुलाखत दिली आणि अगदी शेतकऱ्याच्या भावना, म्हणजे अठ्ठावीस वर्षाची शेती करताना जे काय आलेले अनुभव आणि आज मिळालेला अनुभव ह्याच्यातनं एक तुम्ही जी झालेली उदासीनता काढून आता डाळिंबाची शेती अजून वाढली पाहिजे या या भावना पण बोलून दाखवल्या.
हो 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 डाळिंब शंभर टक्के, शंभर टक्के. आता माझ्या गावच्या जवळ आम्ही सात आठ शेतकरी आहेत, सगळ्यांना मी दा सांगेल, दाखवेल, हे तुमचं व्हिडिओ खूप चांगला आहे, मी तोही दाखवेल. माल इथंच येईल शेणपूरचा आमच्या गावचा. आम्ही सात आठ शेतकरी शेती करतो डाळिंबाची.
काही अडचण नाही, वेळ मिळाला तर मी तुमच्या गावात सुद्धा भेट द्यायला येईल.
हो, जरूर जरूर जरूर. हो, या या, अवश्य माझ्याकडे या.
धन्यवाद.